आज आपण इथं मांडवा संदीपान नगरमध्ये येथे ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे संदीपान नगरमध्ये रहिवाशाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. तरी रहिवाशाच्या
नमस्कार, मी वैभव किसन शिंदे. की बघू शकता तुम्ही, या रस्त्यानं असं पाणी आलेलं आहे. बाबा दुराणी म्हणून असं नाव आहे इकडं. त्यानं रोडला जी जागा होती त्याची जागा सोडून पण त्यानं अतिक्रमण करून त्यांना मुरुम टाकून जी पाण्याची वाट होती ती पाण्याची वाट पूर्ण ब्लॉक केल्यामुळं तिथल्या जी मेन वाट होती पाण्याची, ती पाण्याची नळी पूर्ण ब्लॉक झालेली होती. मग ती ब्लॉक झाल्यामुळं पाणी सगळं आमच्या गल्लीनं सगळं पाणी घुसलेलं आहे. सगळी घरे आमच्या इकडले सगळे घरं सगळे पाण्यानं गच भरलेले आहेत. सगळी नुकसान झालेले आहे. सगळी दोन दोन माणसं करंट मारत लागता लागता मरता मरता वाचलेले आहेत.
चालू. हा, तुमचं नाव?
हॅलो, शंकर पवार.
बर, काय झालं आज?
शंकर, ही रस्ता बुलाक झाल्यामुळे घराने पाणी घुसले आमच्या.
कुठं पाणी बंद केलं तुमचं?
ते रस्त्यावरती दुराणी म्हणून आहे, त्यांनी बंद केले पाणी.
काय केलंय त्यांनी नेमकं?
बरणी केली रस्ता, माझी जागा आहे म्हणून त्यांनी पाण्याचा रस्ता बंद केला आणि त्यांनी योगाने आमच्या घराने पाणी घुसले.
सगळ्या वावरातलं पाणी, सगळ्या रस्त्याचं पाणी आमच्या घराने घुसले.
नागरिकाची तक्रार.
आमची दुनियाची नुकसान झाली. लेकरं बाळ.
आज इथं बघू शकता का काही नागरिकांची अशी तक्रार आहे की बाबा दुराणी यांनी रस्त्यावरच्या पाण्याचं मार्ग बंद केल्यामुळं घरात संदीपान नगर येथे सर्व जणांच्या घरात पाणी घुसलं आणि लाखो रुपयाचं घर संसारी उपयोग साहित्यचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. कोणाची ज्वारी, कोणाची सोयाबीन असं भिजलेलं आहे. ते आपण बघू शकता पाण्याची खोली. सर्व बाबा दुराणी म्हणून कोणी आहेत त्यांनी. बर काकू, आपलं नाव काय?
ललिता गरड.
बर, हे पाणीच तुम्ही काय सांगता?
काय सगळ्या पाणी चौकडलं बुजलं आणि इकडून लावलं पाणी घराने सगळ्या.
हा, कोणत्या साईडनं आलं पाणी?
हे काय आमच्या साईडनं, हे काय इकडून असं त्या संदीपान नगर मध्ये सगळं पाणी घुसलं. मग काय तर आमच्या इथं तर तळच साचलं सगळ्या घरात.
तुम्ही कोणाला तक्रार केली का पाणी येतंय म्हणून?
येत सांगितलं होतं, सगळ्या गावात माहिती आहे की आता सगळ्याला.
हा, ग्रामपंचायत, तहसीलदार किंवा PW अधिकारी ह्यांना तुम्ही कोणी बोलला होता का?
इकडं पाणी नाही, बाहेरचे ह्यांनी मालक आमचे बोलले होते की.
होय.
हा.
आपलं नाव?
सर्जेराव गरड.
हा, ग्रामपंचायतला आपण कळवलं होतं का?
कळवलं होतं ना, ग्रामपंचायतला पण कळवलं.
हा, तर ग्रामपंचायत सदस्य सर्वांना इथं तक्रार देऊनही कसल्या बाबतीची दखल घेतलेली नाही.
हो.
यामुळं
एवढं झालं.
संदीपान नगर येथील आपण बघू शकताय की डोअर टू डोअर जाऊन भेट देत आहेत संदीपान इतर नगर 100 ते 50 ते 100 घराचे नगर असल्यामुळं आपण बघू शकता की घरामध्ये कशा प्रकारे पाणी शिरलेलं आहे. तर घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य या प्रकारे पाणी घरातील 3 ते 4 फुटापर्यंत पाणी असल्याचं सांगितलं जातंय आणि भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बघू शकताय की घरातील झोपण्याची ही साधी किंचित भर अशी झोपण्याची जागा बी अशी वाळलेली नाही. संपूर्ण घरामध्ये ह्या 50 ते 100 घरामध्ये संपूर्ण घरामध्ये झोपण्याची वाळलेली जागा नसून रात्रभर नागरिकांना आता हे पाणी काढणे घरातलं आणि पाऊस अजून पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळं रात्र बसून काढावी लागते का कशी काढावी लागते, लहान लहान मुलांना बी चालू. आज मांडवा येथे संदीपान नगर येथे ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे घरात शिरलेलं पाणी ताप. आज मांडवा येथे ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे संदीपान नगर येथील घरातील 50 ते 100 घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि घरातील लाखोंचं संसार उपयोगी साहित्य सगळं नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. घरातील बघू शकता आपण स्वयंपाकाचं आहे सर्व गाळ वगैरे आलेला आहे. पाणी भरपूर मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाल्यामुळं तर गावकऱ्यांचं अशा संदीपान नगरमधील रहिवासीचं काही म्हणणं आहे असं आहे की वॉटर मार्ग पाण्याचा PW रस्त्याचा वॉटर मार्ग बंद केल्यामुळं सर्व पाणी नदीला जाणारं ते संदीपान नगर येथील रहिवाशाच्या घरात आल्यामुळं सर्व नुकसान झालेले आहे. तर आपण रहिवाशाशी विचारू. तुमचं नाव काय?
आशा.
बरं, तुमचं नाव काय?
आशा बेली लियाकत पठाण.
तर पाणी आलेलं आहे, तर तुम्ही काय याच्यावर काय म्हणताय?
पाणी मी घरात नसताना माझी मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे इथं. मी गिरणीत गेलेले होते अवताळायला.
काय झालं आज नेमकं?
सगळं साहित्य गेलं भाऊ, सगळं पाण्यात भिजले, सगळं नुकसान लय खूप झाले.
आपण बघू शकता इथं काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे जाऊया. इथं कमीत कमी 4 ते 5 फुटाचं पाणी होतं, आता कमी झालेलं आहे. तर काय सांगतात? तुमचं नाव?
ताई रमेश काळे.
हा.
इंदुबाई शंकर पवार.
काय झालं?
पाणी आलं आम्हाला, आत बाहेर करा येईना, जायला येईना. आमचं लवकरात लवकर ही करायला पाहिजे.
एवढं लवकरात लवकर आमचं बघावं एवढं.
सगळे आमची शेळ्या ही मरून जाते आता पाण्यात. एवढ्या एवढ्या पाण्यात उभा राहिल्यावर काय करणार आहे आम्ही? हा, असलं अडवून येणार आहे. एक एक वार. साहेब लोकांनी आमचा निर्णय लावा लागेल. आमचं काय गरीबाचं आहे नुकसान, आम्ही काय करून खायचं? आणि शेळ्या ही घेतलेल्या ते सगळे मरून चाललेत आमच्या.
सगळे रस्ते बंद केलेत, पाण्याचे जाण्याचे मार्ग सगळे सिमेंटीकरण केलेत. हा.
कसं वागायचं आणि कसं यायचं? हा, बघा कसं यायचं घराने दाराने माणसाने. हा?
आज मांडवा येथील तालुका वाशी ढग सदृश पाऊस झाल्यामुळं आतोनात नुकसान झालेले आहे इथं. तर आपण बघू शकता हे घरातील आपण बघू शकताय संसार उपयोगी सगळं घरातलं अस्ताव्यस्त झालेलं आहे.
त्या माणसाचं नाव घ्या हो, त्या माणसाचं त्यांना अडवलं.
काय आपलं नाव?
रामकिशन भालचंद्र शिंदे. आमच्या इथं
हा.
ज्वारी फिवारी ती. खायचं तर समजा गेलं बघ, भाजी फिजी समधी चकतीतवर पाणी होत.
काका तुम्ही हम भरीन बोलले नाही काहीतरी, हम भरीन बोलला काहीतरी.
हा, पाया इकडे.
चल मग.
हा, पाया. या इकडे. या घरात, घरात या. चला, या मध्ये.
लाव इकडे बॅटरी दाखव.
या मध्ये, इकडे. या इकडे. स्वयंपाक सुद्धा बघा आमचा स्वयंपाक कसा झालाय. या इकडे, या पा.
दाखव मध्ये.
कसं काय करायचं? साऱ्या कोट्या आम्ही जेवाऱ्या भरलेल्या साऱ्या पाण्याने गेल्या का नाही? ह्या कोट्याने सारं पाणी बघा बरं या मध्ये.